माझ्या सर्जाच्या मालकाच्या डोळ्यात काल पाणी आलं. खूप वाईट वाटते, खूप वाईट वाटते. आता डोळ्यात का पाणी आलं, कशासाठी त्यांनी रडले? एवढं त्यांचं प्रेम त्या मथुरवर सुद्धा आहे जेवढं त्यांच्या सर्जावरती त्यांचं प्रेम आहे. पण काही लोकांच्यामुळे हे बैलगाडा क्षेत्र एक वेगळ्या वळणावरती जात आहे. एक घटनाक्रम सांगतो तुम्हाला मी, नक्की काय विषय झाला, त्यांच्या डोळ्यात पाणी का आलं, त्यांनी का राहुल दादांना फोन लावला. ज्यावेळेस आपला बकासुर आणि मथुरचा ज्यावेळेस सेमी चालू होता त्यावेळेस सर्जासुद्धा आपला 6 का 7 मध्ये होता सेमीमध्ये. आणि ज्यावेळेस त्या सेमीमध्ये बकासुर जिंकला, मथुरचा पराभव झाला आणि ते एका व्यक्तीनं कोणत्या तरी पैलवान अभिजित भैया पवार यांच्याकडून अटील ड्रायव्हर तामखाडा यांना 500 रुपयाचं बक्षीस. का असं काय नक्की असं काय करून वाईट करून तुम्हाला काय मिळणार आहे? आत्ताशी कुठेतरी त्यांचं ते रेल्वे ते ट्रॅकवरती आलेत, गाडी कुठेतरी पटरीवरती आली, चांगले सुराला लागलेत. सर्जा एका वाईट फॉर्ममध्ये होता, तो चांगल्या फॉर्ममध्ये आलाय, कायम गुलाबात दिसतोय. पण काय का असं करतात लोक? संबंध महाराष्ट्राला काल खूप डोळ्यात पाणी आलं सगळ्या महाराष्ट्रात. त्या मालक सर्जाचा रडला, ती लय बेकार वाटलं, कारण सर्जाचा मालक सर्जा आपलाच आहे, सगळ्या महाराष्ट्राचा आहे. बेकार वाटतंय हो का कसं होतंय. काय लोकांच्यामुळे हे बैलगाडा क्षेत्राला एक वेगळ्या वळण लागायला लागले. सँडी यादवचं प्रकरण घ्या, आता हे प्रकरण घ्या, आणि मथुरचं तुम्हाला सांगतोच मी, सगळं सगळं सांगतो याविषयी. अभिजित भैया पवार यांना ज्यावेळेस यांच्या नावाने बक्षीस पुकारलं गेलं त्यावेळेस अभिजित भैया घरी आले आणि घरी आल्यानंतर त्यांना घरचे लोक म्हणाले, तुम्ही बक्षीस का पुकारलं? मथुर आपलाच आहे, बकासूर सुद्धा आपला आहे, परंतु आपल्या मथुरचा पराभव झाला आणि तुम्ही बक्षीस पुकारलं. ते म्हणले मी नाही बक्षीस पुकारलं. ते म्हणले नाही तुम्ही पुकारले, तुमचं नाव वगैरे ऐकलं आम्ही. एक त्यांच्या पायाखालची जमीन सरकली. त्यांनी लगेच जे गणेश तांबे आहेत त्यांना फोन लावला की कोणती व्यक्ती होती तिथं, त्याचा फोटो वगैरे आहे का, त्याचा नंबर वगैरे आहे का? ते म्हणले तसं काही नाही आहे. त्यांनी अटील ड्रायव्हर तामखानांना विचारलं, पण त्यांनासुद्धा नाही सापडला तो नंबर वगैरे काय. परंतु आणखीन राहुल दादांना स्वतः त्यांनी फोन केला 11 11:30 वाजता रात्रीच्या की दादा की मी असं काही केलं नाही आहे, मी असं करेन का तरी, मी एवढा मथुरला तुम्ही एवढ्या माझ्या विश्वासानं पाठवता माझ्या गोट्यावरती, मी असं करेन का? राहुल दादाने मोकळ्या मनाने, एवढा मोठा दिलदार मनाचा माणूस आहे तो, त्यांनी सांगितलं जाऊ द्या, नाही काय बाकीचे जे मधले लोक आहेत त्यांनीच काहीतरी केलं असेल, आपल्यामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न चालू आहे, का असं करताय, काय लोकांना असं बघवणं झाले या? सर्जा मथुर एकत्र येत आहेत, ते मालक दोन्ही एकत्र येत आहेत. हा बाकी काय नाही. जे तो घावला ना तो माणूस तर कान पाडणार आहे, मी तर पहिलाच कान पाडणार आहे, तो गाव द्या मला. ते अभिजित भैया पवार तर ते पहिलवान आहेत, सगळ्या महाराष्ट्राला माहित आहे. सापडला पाहिजे तो व्यक्ती, तो बक्षीस देणारा. आणि राहिला विषय तो एक, ज्यावेळेस पराभव झाला मथुरचा, खेळात हार जीत असते, परंतु एका व्यक्तीनं एक खूप बेकार कमेंट केली मथुरच्या बद्दल. खूप वाईट वाटलं असेल राहुल दादांना आपल्या, की आपण एवढं बकासूरवरती प्रेम करतोय आणि आपल्या मथुरला एवढं घाण कमेंट केली. आणि नक्कीच मामानी सुद्धा काल सांगितलंय की तो सापडला पाहिजे तो पण व्यक्ती जो मथुरबद्दल वाईट कमेंट करणारा, कारण त्यांनी सांगितलंय आपला मथुर आहे, आपला बकासूर आहे, ही दोन्ही बैल आपलीच आहेत आणि लवकरच ती पळणार आहेत. पण ती काय असे दोन व्यक्ती आहेत त्या निव्वळ नीच प्रवृत्तीच्या व्यक्ती आहेत त्या. बघितलं महाराष्ट्रानं बघितले सगळे. आणि नक्कीच त्यांना अभिजित भैया पवार यांना खूप वाईट वाटलं की त्यांना त्यांच्या डोळ्यातून पाणी आलं अक्षरशः, की एवढं त्यांनी मथुरवरती प्रेम केलंय, आपल्या बकासूरवरती प्रेम केलंय, अजूनपर्यंत पुढे करत राहणार. पण त्यांच्या नावाची बदनामी उगीच काही करू नका. एक मोठी व्यक्ती आहे, बैलगाडा क्षेत्रातली मोठ्या मनाची व्यक्ती आहे ती. बघितलं किती संघर्षाचा काळ होता त्यांची, ज्यावेळेस सर्जा घेतला त्यावेळेस गुलाल नव्हता लवकर, आणि सर्जा आता बरोबर ट्रॅकला आलाय ना, आता बदनामी चालू आहे त्यांच्या नावाची, थांबवा, हे नका करू असं, एवढंच माझं म्हणणं आहे.